सज्जन श्रोते हो, सुप्रभात. उमऱ्यावर लावलेला दिवा, दहलीज पे रखा हुआ दीप, म्हणजे प्रत्यक्ष काय असतं हे आता बघा. बोलणारा दक्षिणेकडे तोंड करून बसलेला आहे, डाव्या बाजूला पूर्व दक्षिण म्हणजे आग्नेयकडून सूर्य वर येत आहे आणि सूर्य वर येत असला तरी सुद्धा आत्ता सूर्य आणि बोलणारा किंवा सूर्य आणि पृथ्वी याच्यामध्ये एक धुक्याचा दाट थर आहे. आता त्या धुक्यातून जेव्हा सूर्य येतो तेव्हा दाट थर भेदून येणारा सूर्य म्हणजे धुक्याच्या अलीकडे थोडा प्रकाश आहे, परंतु दाट थरावर तो प्रकाश पडल्यामुळे त्यातला काही प्रकाश पाठच्या बाजूला आहे. म्हणजे धुकं आहे, पलीकडे सूर्य आहे आणि अलीकडे हा तुमच्याशी संवाद साधतो तो आहे. अलीकडचा संसारात आहे. संसारात आहे म्हणजे आपण मानवी जीवनामध्ये किंवा पृथ्वीवर ज्याला जीवन म्हणतात तिथे आहे. मध्ये धुकं आहे. धुकं हा एक तऱ्हेचा संसाररूपी मायावी पडदा आहे आणि पलीकडे सूर्य आहे म्हणजे आत्मज्योत आहे. म्हणजे आत्मज्योत पलीकडे, मध्ये मायावी धुकं जिथे संसार असतो आणि अलीकडे जो बसलेला आहे तो संसाराच्या आत म्हणजे घरात बसलेला आहे. म्हणजे संसार हे खरं बघायला गेलं तर आत्मा म्हणजे शिव आणि जीव याच्यामध्ये जो संसार आहे तो खरा धुक्यासारखा आहे आणि जो आत्मा आहे तो पलीकडे आहे. तो आत्मा पलीकडे आहे, मध्ये धुकं आहे आणि जीव इकडे आहे. पलीकडे शिव, मध्ये धुकं आणि अलीकडे जीव. आता होतं काय, आत्म्याचा प्रकाश पडलाय पण त्या तो धुक्यावर पडतोय आणि काही गाळून तो जीवाकडे येतोय. म्हणजे बघायला गेलं तर जीव आणि शिव याच्यामध्ये जे धुकं आहे तोच तो उमरा आहे, तोच तो उमरा आहे. आणि खरा उमऱ्यावर तो दिवा लावलेला नाही, पण धुक्याच्या पलीकडे आत्मज्योत आहे आणि धुक्याच्या अलीकडे जीवज्योत आहे, पलीकडे शिवज्योत आहे, अलीकडे जीवज्योत आहे. आणि शिवज्योतीचाच प्रकाश संसाररूपी उमऱ्यावरती पडताना ते संसार हे धुक्यासारखं आहे, ऑब्स्क्युअर आहे. त्यामुळे तो प्रकाश, थोडा प्रकाश शिवाचा शिवाच्या दिशेने जातो आणि थोडा गाळून येणारा प्रकाश जीवाकडे येतो. म्हणजे जीवाकडे प्रकाश येणारा आणि शिवाचा शिवाकडे असणारा प्रकाश हे जणू काही एकच आत्म्याचा प्रकाश अलीकडे आणि पलीकडे, संसाराच्या आत आणि संसाराच्या बाहेर असं पडत आहे. तर मग यातला उमरा कोणता? तर जीव आणि शिव याच्यामध्ये जी मायावी गोष्ट आहे त्याला संसार म्हणतात, तो उमरा आहे. आणि खरा त्या उमऱ्यावर दिवा लावलेला नाहीये, तर दिवा पलीकडेच आहे, दिवा पलीकडेच आहे. पण पलीकडून अलीकडे उजेड येताना काही प्रकाश पलीकडे राहतो, काही प्रकाश अलीकडे राहतो आणि या दोघांमध्ये जो आहे तो धुकं म्हणजे संसार रूपी उमरा आहे आणि तोही काही प्रमाणात उजळलेला आहे. म्हणून उमऱ्यावरचा दिवा म्हणजे खरं सांगायचं म्हणजे जीव आणि शिव याच्यामध्ये जी संसार रूपी हद्द आहे तो उमरा आहे, परंतु शिवप्रकाश उमऱ्याच्या त्या बाजूला थोडा आहे आणि संसाराच्या बाजूला थोडा धुक्यातून गाळून येत आहे. म्हणजे खरा उमरा कोणता आहे? तर शिव आणि जीव याच्यामधील असलेलं संसार रूपी मायावी धुकं. तर ते मायावी धुकं सुद्धा शिवतेजाने प्रकाशित होतं, पण धुकं असल्यामुळे काही भाग परावर्तित न होता तिकडेच राहतो आणि काही भाग थोडा परावर्तित होऊन जेव्हा अलीकडे येतो तेव्हा तो संसारात येतो. म्हणून शिव आणि जीव याच्यामध्ये संसार रूपी धुक्याचा मायेचा जो पडदा आहे त्या पडद्याला प्रकाशित करून अलीकडे आणि पलीकडे जेव्हा दोन्ही प्रकाश जातात त्यालाच खरं तर म्हणायचं उमऱ्यावरती लावलेला दिवा. म्हणजे शिव आणि जीव याच्यामध्ये जो मायेचा पडदा आहे तो तो उमरा आहे आणि तो मायेचा पडदा दाखवण्यासाठी आत्मदिवा आहे. त्याची जी खटपट आहे ती चालू आहे. खटपट म्हणजे तो कायम दिवा असतोच, तर आत्म्याचा दिवा कायमस्वरूपी प्रकाशित आहे. धुक्यामुळे काही धुकं भेदून अलीकडे येत आहे आणि परावर्तित झाल्यामुळे काही परत पाठी राहत आहे. आता ही गोष्ट ज्याला कळली त्यालाच कळतं की जीव आणि शिव याच्यामधील मायावी पडदारूपी उमऱ्यावरती दिवा लावलेला आहे. म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आत्मज्योत मायावी पडदा भेदून पलीकडे जीवाला उजेड देत आहे. हे ज्या जीवाला कळलं त्याची आतली बाजू आणि बाहेरची बाजू दोन्ही प्रकाशित होतात आणि हा जो उमरा आहे मायावी संसार रूपी उमरा त्याचं तिथे अस्तित्व आहे का नाही इकडे लक्षच राहत नाही. अशा तऱ्हेने हा उंबऱ्यावरचा दिवा म्हणजे आत्मतेजापासून निघालं तेच मायावी धुकारूपी धुकरूपी उमऱ्यावरून गाळून थोडं संसारात येतं आणि काही पलीकडे जातं. हे ज्याला कळलं त्याच्या दृष्टीने उमरा अस्तित्वातच नसतो. केवळ जीव ते केवळ शिव ते जीव आणि जीव ते शिव अशी ही केवळ चैतन्याचं येणं जाणं असतं. Infinite to identity and identity to infinity असा हा केवळ आवागमन म्हणजे आगम निगम वेदरूपी श्रुतिरूपी ज्ञानाचा हा प्रवास असतो. असतो. तर हे आहे ते उमऱ्यावरचं दिवा म्हणजे त्याचं निरूपण. धन्यवाद सर्वांना. शुभ दिन.